नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर मी गीता तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज या भागात आपण बटाटा वडापावची रेसिपी बघणार आहोत. व्यावसायिक प्रमाण सांगणार आहे मी तुम्हाला. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. लसूण आणि मिरची थोडंसं मीठ घालून ठेचा तयार ठेवायचा आहे. खलबत्त्यातच ठेचून तयार ठेवा, म्हणजे याची टेस्ट अगदी छान लागते. चमचाभर तेलावर आता फोडणी करून घेऊया. साधारण पाव किलो बटाट्याचं प्रमाण सांगणार आहे मी. 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी टाकायची आहे. तेल चांगलं तापलं की जिरे मोहरी चांगलं फुलून येईपर्यंत आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जिरे आणि मोहरी जर तडतडली नाही तर फोडणी फेल जाणार आहे. त्यामुळं मोहरी चांगली फुटेपर्यंत आपल्याला थांबायचं आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. आता जो आपण ठेचा बनवून ठेवला होता तो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे तेलात. अगदी खमंग आणि छान फोडणी बनवायची आहे. त्यासाठी तेल तापणं गरजेचं आहे. खूप जास्त तेल टाकायचं नाही. साधारण पाव किलो बटाट्याचं हे प्रमाण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 1 किलो आणि 5 किलोचं प्रमाण तुम्ही चेक करू शकता. ज्यांना व्यवसायासाठी ही भाजी पहिल्यांदाच ट्राय करायची आहे त्यांनी या कमी प्रमाणात आधी भाजी ट्राय करून बघा. हात बसला की त्यानंतर तुम्ही 1 किलो आणि 5 किलोची भाजी सहज बनवू शकाल. आता फोडणी अगदी व्यवस्थित परतून घेत राहायचं आहे. खमंग सुगंध यायला लागला आहे. ताजा कढीपत्ता टाकायचा आहे, पण माझ्याकडे हा सुकलेला होता त्यासाठी मी सुकलेला कढीपत्ता टाकला आहे, पण ताजा कढीपत्ता अगदी व्यवस्थित प्रमाणात टाकून घ्या. हळद टाकायची आहे आणि फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. फोडणीतच हळद टाका, त्यामुळं भाजीला रंग अगदी सुरेख येतो. गॅस मीडियम करायचा आहे आणि फोडणी फ्राय करून घ्यायची. आता फोडणीमध्येच मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे, त्यामुळं भाजी मिठाळ मिठाळ लागत नाही. बटाटा वड्याची भाजी अशीच बनवायची असते. आधी फोडणी बनवून घ्यायची आणि ही फोडणी आपण क्रश केलेल्या बटाट्यावर टाकून घ्यायची आहे आणि म्हणून आपण फोडणीतच मीठ मिक्स केलं आहे. गॅस बंद केला आहे आणि आता फोडणी व्यवस्थित एकसारखी करून घेऊया. 1 चमचा तेल पुरेसं होतं या प्रमाणासाठी, खूप जास्त तेलाचा वापर करू नका. बघा चांगली फ्राय झाली आहे. आता बटाट्यावर टाकून घेऊया. बटाटे आधीच आपल्याला व्यवस्थित हातानेच मॅश करून घ्यायचे आहेत, खूप जास्त लगदा करून घ्यायचा नाही. आता ही फोडणी बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
योग्य प्रमाणात आपण सगळं फोडणीचं साहित्य आणि मीठ मिक्स केले, त्यामुळं एक्स्ट्राचं काहीच टाकण्याची गरज नाही. कोथिंबीर मिक्स करायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. खूप छान झाली आहे फोडणी भाजी, त्यामुळं अगदी टेस्टी झाली आहे. आता या भाजीचे आपल्याला समान आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. एखादा बटाटा जर कुठे राहिला असेल तर अशा पद्धतीनं मॅश करून घ्यायचा आणि भाजी सारखी करून घ्यायची. व्यवस्थित गुळगुळीत भाजी बनवण्याचा प्रयत्न करा आणि अशा बटाट्याच्या गाठी फोडून घ्या. सगळी फोडणी व्यवस्थित एकजीव झाली आहे की नाही याची खात्री करा आणि आता आपल्याला समान आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. बघा, अशा पद्धतीनं आपण गोळे बनवून घेऊया. साधारण पाव किलो बटाटा आहे हा. यामध्ये आता आपले वडे किती बनणार आहेत हे मी तुम्हाला वजनी प्रमाण सांगणार आहे. बघा, 10 वडे बनलेले आहेत. व्यावसायिक प्रमाण आहे, तुम्हाला अंदाज यावा यासाठी मी वजन करून दाखवणार आहे. साधारण 33 ते 35 ग्रॅमचा एक वडा बनवायचा असतो. आता या वड्यांसाठी बॅटर कसं बनवायचं आहे आणि त्यासाठी पीठ किती लागणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, साधारण 350 ग्रॅम वजन झालं आहे आपलं. आता त्यासाठी पीठ किती लागणार आहे ते बघूया. भरड बेसन पीठ आहे हे. हे बघू शकताय तुम्ही, जाडसर बेसन पीठ घेतलंय आपण, घरचंच दळलेलं. 100 ग्रॅम एवढ्या प्रमाणात आपल्याला पीठ लागणार आहे. आता हे पीठ आपण बॅटर बनवण्यासाठी बाजूला काढून घेतलंय. त्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छोट्या चमच्यानं साधारण 1 चमचाभर मीठ टाकलंय आपण आणि अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे, हातावर क्रश करून घेतलाय आणि पाव चमचा, फक्त पाव चमचा सोडा टाकायचा आहे. याच्यापेक्षा जास्त सोडा टाकायचा नाही. आणि त्यानंतर अर्धा चमचा हिंगसुद्धा टाकायचा आहे. आता बघा, पाणीसुद्धा मी मोजून दाखवणार आहे तुम्हाला. याच कपानं हे पीठ सपाट कप भरलेलं आहे. आता त्याच कपात पाणीसुद्धा घेतलंय, पण हे पाणी एकदम ओतायचं नाही. अर्धा कप ओतून बघूया. आणि आता हे पाणी आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी टाकल्याबरोबर कसंबसं मिक्स करून लगेचच वडे सोडायला सुरुवात करायची नाही आहे. त्यासाठी आपल्याला एक टेक्निक वापरण्याची गरज आहे. आता बघा, एकाच दिशेनं आपल्याला हे पीठ फेटत राहायचं आहे. त्यामुळं पाणी आणि यामध्ये टाकलेले सगळे मसाले एकजीव होतात. मीठ एकजीव होणं गरजेचं आहे. त्यासाठी एकाच दिशेनं आपल्याला पीठ असं व्यवस्थित फेटून घेत राहायचं आहे.
बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं पीठ फेटून घ्या, साधारण 7 ते 8 मिनिटं. लक्षात ठेवा, पीठ फेटणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतलं तर वडे हलके होऊन तेलावर तरंगतात आणि त्याची पारीसुद्धा अगदी जाळीदार आणि खुसखुशीत बनते. त्यासाठी ही प्रोसेस तुम्ही शिकून घ्या आणि अशाच पद्धतीनं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त प्रमाणात पीठ भिजवणार असाल तरीसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीनं पीठ भिजवून घ्यायचं आहे, तरच वडे अगदी क्रिस्पी, कुरकुरीत आणि जाळीदार बनतात. या प्रमाणात नक्की बटाटे वडे ट्राय करा आणि ट्राय केले की कमेंटमध्ये सांगा असेच बनले का. बघा, आता पीठ तयार आहे आपलं. 100 ग्रॅम आपण पीठ घेतलं होतं, त्यासाठी याच कपानं अर्धा कप पाणी मिक्स केलं आहे. हे प्रमाण लक्षात ठेवा, पिठाच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला पाणी लागतं. बघा, व्यवस्थित बॅटर तयार झालेलं आहे. खूप जाडसर नाही किंवा खूप पातळ नाही, हे एवढं पाणी उरले म्हणजे अर्धा कप पाणी आपल्याला अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. बॅटर तयार आहे. आता एका बाजूला मी वडे तळण्यासाठी तेल ठेवलं होतं, गरम झालेलं आहे ते, त्यातलं 1 चमचा तेल यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळं वडे अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत अगदी छान होतात. पारीला अगदी जाळी पडते, त्यासाठी तेल मिक्स करा. आता तेलसुद्धा अशा पद्धतीनं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तेल कडकडीत तापलंय आणि आता बघा वडे सोडण्याची पद्धत बघूया. बॅटरमध्ये असे घोळवून घ्यायचे आहेत वडे, चमच्यानीच घ्या म्हणजे सगळ्या बाजूनी पीठ लागतं आणि तुम्हाला सोडणंसुद्धा सोपं जातं. तेल कडकडीत तापवायचं आहे, पण धूर येईपर्यंत तापवू नका. व्यवस्थित तापल्याची खात्री करायची आहे आणि त्यानंतर वडे सोडायला सुरुवात करायची. आता वडे तेलात सोडताना गॅस मोठा करायचा आहे. चमच्यानी सोडल्यामुळं त्याला आकारसुद्धा गोल येतो आणि तुम्ही जर नवीन शिकणारे असाल तरीसुद्धा तुमचा आकार गोलच येतो आणि व्यवस्थित तेलात फ्राय होत राहतात वडे. थांबायचे थोडा वेळ, लगेचच उलटपुलट करायचं नाही आहे. 1 ते 1.5 मिनिटानंतर आता गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवर साधारण 9 ते 10 मिनिटं आपण वडे तळून घेणार आहोत. पण त्याआधी आपल्याला वडे हाफ फ्राय करून घ्यायचे. सलग 10 ते 11 मिनिट आपल्याला तळून घ्यायचे नाही आहेत.
आधी 4 ते 5 मिनिटं हा फ्राय करून घेऊया. बघा किती सुंदर दिसत आहेत वडे. झूम करून दाखवतीये मी. फुलून आलेत तेलावर आणि जाळी पडायला सुरुवात झाली आहे. खूप छान होतात. या प्रमाणात बटाटे वडे नक्की ट्राय करा आणि ट्राय केले की कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचे वडेसुद्धा असेच बनले का. भाजी अगदी टेस्टी झालेली आहे आणि त्याची पारीसुद्धा अगदी व्यवस्थित झालेली आहे. या प्रमाणात नक्की ट्राय करा आणि बिनधास्त वडापावची गाडी सुरू करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला 1 किलो आणि 5 किलोचं प्रमाण बघायला मिळेल, पण या प्रमाणात आधी ट्राय करून बघा. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा कसे बनले. हाफ फ्राय झालेले वडे मी बाजूला काढून ठेवलेत आणि आता दुसरा घाणा टाकलाय. थांबायचं आहे 1-1.5 मिनिट आणि त्यानंतरच वडे उलटपुलट करून घ्यायचे. लगेचच जर तुम्ही उलटवायला सुरुवात केली तर वडे आपले मोडू शकतात आणि त्याची पारी निघून जाऊ शकते. बघा किती सुंदर आणि अतिशय क्रिस्पी अलवार झालेत वडे. अशाच पद्धतीनं होतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. झूम करून दाखवतेय मी. चमच्यानं सोडल्यामुळं त्याचा आकार सुंदर आलाय, रंग सुरेख आलाय. आपण फक्त भाजीमध्ये हळद वापरली होती, पारीमध्ये हळद वापरू नका, त्यामुळं वडे काळे पडण्याची शक्यता असते. त्यामुळं फक्त भाजीमध्येच हळद टाकून घ्यायची आहे. साधारण 11 ते 12 मिनिटांचं पूर्ण टायमिंग लागतं वडे होण्यासाठी. हाफ फ्राय 4 ते 5 मिनिटं आणि डबल फ्राय अशी वेळ मिळून 11 ते 12 मिनिटं वडे आपल्याला तळून घ्यायचे. लोखंडीच कढई वापरा म्हणजे असाच रिझल्ट तुमचासुद्धा मिळेल. आता हा जो बारीक चुरा आहे तो बाजूला काढून घ्यायचा आहे लगेचच. याची आपण चटणी बनवायची आहे. चटणीची रेसिपीसुद्धा या व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, खूप सुंदर बनते चटणी. वेळ देऊन व्यवस्थित वडे सगळ्या बाजूंनी फ्राय करून घ्यायचे. आता हे हाफ फ्राय झालेले आहेत, बाजूला काढूया. पहिला घाणा आपला थंड होत आलाय. लक्षात ठेवा हा हाफ फ्राय आहे. चुरा सगळा बाजूला काढायचा आहे आणि तेल स्वच्छ करून घ्यायचं आहे. बघा तेल स्वच्छ दिसते, अगदी व्यवस्थित प्रमाण झालंय आपलं पिठाचं. आता हे पहिल्या घाण्याचे हाफ फ्राय झालेले वडे पुन्हा तेलात सोडून घ्यायचे आहेत आणि आता फायनल वडे डबल फ्राय करून घ्यायचे आहेत.
आता गॅस मोठा करायचा आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनिटं वडे तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर आपण हाफ फ्राय करून घेतले होते हे लक्षात घ्या आणि याच टेक्निकनी तुम्ही वडे तळून घ्या. बघा किती सुंदर दिसतायत, अतिशय भन्नाट झालेत चवीला आणि दिसायला सुद्धा सुरेख दिसतायत. काढून घेऊया, झालेत आता. तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे बटाटे वडे जमणार आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी. व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आहे आणि बाजूला काढून घ्यायचे आहेत वडे. शक्यतो टिश्यू पेपरवर ठेवा. आता दुसरा घाणा जो आपण हाफ फ्राय करून बाजूला ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे. आता गॅस मोठा करायचा आहे आणि 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत बटाटे वडे. याआधी गोल्डन मसाला वड्यांची सुद्धा रेसिपी अपलोड आहे, ती सुद्धा बघून घ्या आणि ती पद्धत सुद्धा तुम्ही शिकून घ्या. बघा किती सुंदर दिसतायत वडे, अगदी सुंदर आणि नादखुळा झालेत. व्यवस्थित वेळ देऊन जर तुम्ही बटाटे वडे तळले तर अगदी क्रिस्पी होतात आणि अलवार होतात. त्याची पारी अतिशय सुरेख होते, जाळीदार होते. अशा पद्धतीनं तळून घ्या. आधी याच साईजमध्ये बटाटे वडे तुम्ही ट्राय करू शकता. हात बसला की तुम्हाला जर मोठ्या आकाराचे बनवायचे असतील तर त्याप्रमाणे तुम्हाला सहज जमणार आहेत. वडे जसजसे तळले जातील तसं रंग बघू शकताय तुम्ही, सोनेरी रंगावर येत आहेत आणि बुडबुडेसुद्धा कमी प्रमाण झालेलं आहे. हे निरीक्षण करायचं आहे आणि निरीक्षणातूनच शिकायचं असतं. बघा मस्त झालेत सोनेरी रंगावर, बघू शकताय तुम्ही, गोल गरगरीत आणि अतिशय सुंदर खमंग खुसखुशीत बटाटे वडे तयार आहेत आपले.
आता चटणी बनवून घेऊया. जे पीठ उरलं होतं थोडंसं त्याचे हे असे छोटे पकोडे आपण तळून घेणार आहोत. वडापावबरोबर जी लसूण चटणी दिली जाते ती चटणी आपण बनवणार आहोत. त्यासाठी उरलेल्या पिठाचे हे असे पकोडे तळून घ्या. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, याच प्रमाणात ट्राय करा, म्हणजे चटणीसहित बटाटे वडे तुम्हाला अंदाज येईल कसे बनवायचे. मीडियम गॅसवर हा चुरा आपल्याला तळून घ्यायचा आहे. झालेला आहे आपला चुरा तळून, आता काढून घेऊया. थंड करायला चुरा बाजूला ठेवलाय मी, तोपर्यंत आपण वडे बघून घेऊया. बघा किती छान आणि सुंदर झाले. अगदी छान आणि व्यावसायिक पद्धतीनं सादर केलेली ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि हाईप करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा रेसिपी, म्हणजे ज्याला गरज आहे त्याला हा व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल. आता चटणी बनवून घेऊया. या चुऱ्यामध्ये आपण अख्खा लसूण मिक्स करायचा आहे सालीसहित, त्यामुळं टेस्ट छान येते. चवीप्रमाणे कांदा लसूण मसाला घातला आहे, तुम्हाला आवडत असेल तर काश्मीरी मिरची पावडरसुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि चिमूटभर जिरे, साधारण अर्धा चमचा इथे, आणि कोथिंबीर टाकूया थोडीशी चिरलेली. आणि आता हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं नाही कारण आपल्याला पकोड्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. तयार आहे चटणी. आता वडापाव सर्व करूया. नक्की ट्राय करा ही रेसिपी, अतिशय भन्नाट, स्वादिष्ट, अगदी टेस्टी झाली आहे. अशा पद्धतीनं वडापाव सर्व करायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर हटके रेसिपीसह पुढच्या भागात. धन्यवाद.